नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. आजच्या आपल्या या बातमीपत्रात आपण प्रामुख्याने माहिती घेणार आहोत शासनाने तयार केलेल्या कॅन्सर व्हॅनची. शहरी भागाप्रमाणे आता ग्रामीण भागात देखील कॅन्सरचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. ठाणे जिल्हासुद्धा याला अपवाद नाही. शहरातील लोकांना कोणत्याही रोगाचे निदान झाल्यानंतर शहरात अनेक विविध हॉस्पिटलचा त्यांना पर्याय उपलब्ध असतो. परंतु जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लोकांना रुग्णालयापर्यंत पोहोचणे हे नेहमीच वेळेअभावी व आर्थिकदृष्ट्या न परवडणारे असते. मग अशातच ही मंडळी उपचारापासून स्वतःला दूर ठेवतात. यावरच तोडगा म्हणून शासनाने महाराष्ट्रात आठ सुसज्ज अशा कॅन्सर व्हॅन्स तयार केलेल्या आहेत. या व्हॅन्स जिल्ह्यातील ग्रामीण भागात पोहोचून त्या ठिकाणी आढळून आलेल्या कॅन्सरग्रस्त रुग्णांची प्राथमिक तपासणी करून त्यांना पुढील ट्रीटमेंटसाठी मार्गदर्शन करणार आहेत. यात ओरल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर याची बायोप्सी देखील केली जाईल. अधिक माहिती देताना डॉक्टर अर्चना पवार म्हणाल्या,
असं बघण्यात आलेलं आहे की तंबाखू ओरल कॅन्सर किंवा मुख कर्करोग जो आहे तो ऐंशी टक्के हा फक्त तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होतात. म्हणून आपण काय केलेलं आहे की आपण जनजागृती सगळ्या प्रकारे करतच आहोत, कॅम्प घेतोय, हे करतोय किंवा I C material द्वारा आपण जनजागृती करायचा प्रयत्न करतो. पण ही वे व्हॅन घ्यायचं मुख्य कारण असं आहे की ग्रामीण भागामध्ये युजली ते घाबरतात. म्हणजे एखाद्याला जर तोंडामध्ये तुम्हाला काही प्री कॅन्सरस लिजन आढळलं आणि तुम्ही जर त्याला सांगितलं की ही शक्यता आहे तुम्हाला कॅन्सर असू शकतो, तर तो पेशंट युजली शहराकडे येऊन ट्रीटमेंट घेण्यापेक्षा तो रिलेक्टंट असतो, तो पुढे येतच नाही, तो तिथल्या तिथेच थांबतो. तर ही व्हॅन जर तिथे घेतली तर तिथल्या तिथे आपण त्यांना कन्व्हिन्स करून त्यांच्याशी व्यवस्थित बोलून कम्युनिकेशन करून आपण तिथल्या तिथे बायोप्सी करून त्यांना मदत करू शकतो. आपण काय केलेलं आहे, हा प्रत्येक सर्कलला दिलेला आहे. समजा आता ठाणे सर्कलला व्हॅन दिलेली आहे तर ठाणे सर्कलमध्ये तीन डिस्ट्रिक्ट येतात, ठाणे, रायगड आणि पालघर. तर महिना महिना ही प्रत्येक सर्कलमध्ये त्या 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 डिस्ट्रिक्टमध्ये ती फिरत राहणार आहे. तर महिन्याभराचा एक प्रोग्राम आम्ही जॉट डाऊन केलेला आहे की या व्हॅनवर एक गायनेकोलॉजिस्ट, एक डेंटल सर्जन, एक नर्स आहे आणि एक हेल्पिंग हँड असतो. मग हे सगळे सब सेंटर्स किंवा पीएचसीला ग्रामीण भागामध्ये जाणार.
बरोबर, प्रामुख्याने ग्रामीण भागासाठी आपण
ग्रामीण भागासाठी आहे, कारण शहरी भागामध्ये युजली हॉस्पिटल्स वगैरे अवेलेबिलिटी असते.
त्यांना अवेलेबल असतात.
हा, तर ग्रामीण भागामध्ये ही रोजचा जो प्रोग्राम जॉट डाऊन केलेला त्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी ती जाणार. आता समजा आज फॉर एक्झाम्पल लाभगावला चाललेली आहे भिवंडीला, तर तिथले सब सेंटरला ऑलरेडी आमचं बोलणं झालेलं असतं आणि त्यांना आपण सांगितलं की कॅन्सर पेशंट तुमच्याकडे असेल प्रामुख्याने तर ते तुम्ही जमा करून ठेवा, सस्पेक्ट म्हणजे तुम्हाला वाटलं की या पेशंटला कॅन्सर आहे, मग ही टीम जेव्हा तिथे जाईल तर ती त्यांना चेक करतील.
ओके, बर,
समजा गरज पडली तर डेंटलमध्ये आपण असे इक्विपमेंट्स वगैरे दिलेले आहे की जर गरज पडली तर आपण तिथल्या तिथे बायोप्सी करू शकतो. म्हणजे निदान कन्फर्मेशनसाठी जे आपण बायोप्सी टेस्ट करतो त्याच्यामध्ये ती जखम झालेली आहे किंवा जो लिजन असेल त्याचा ते तुकडा काढला जातो, तर ते आपण तिथल्या तिथे काढू शकतो.
पहिलं निदान की जिथे, बरोबर, गुड.
तसंच गायनेकसाठी पण दिलेलं आहे.
अच्छा.
आणि मग ब्रेस्ट कॅन्सरसाठी इथे ही थोडीशी अशी प्रायव्हसी दिलेली आहे, तर डॉक्टर इथे त्यांना एक्झामिन करतील.
बरोबर.
त्यांनाही सस्पेक्ट वाटलं तर पुढच्या वाटचाल किंवा पुढचा जो फॉलोअप असतो की काय ट्रीटमेंट द्यायची, कुठे द्यायची, तो सगळा चार्ट आपला चॅनलाइज केला जातो.
अच्छा, म्हणजे ग्रामीण भागात जे काही आपले छोटे दवाखाने आहेत ते लोक <clears throat> तिथले कॅन्सर पेशंट वाटतायत की त्यांना गोळा करून ठेवतील.
हां, येस येस येस
असं होणार नाही की एखादी कॅम्प लावला आणि तिथे आपली गाडी गेली ऑलरेडी.
नाही नाही मी तर कॅम्पच्या नाही नाही काय होतं, कॅम्पच्या ठिकाणी जाणं पण आपल्याला तो पेशंट जर तिथे असेल तर त्याचा उपयोग जास्त आहे ना, कारण रेग्युलर कॅम्प आपण घेतच असतो जनजागृतीसाठी.
ओके,
आम्ही रेग्युलर कॅम्प एनसीडीच्या थ्रू किंवा नॉन कम्युनिकेबल डिझीज हा जो प्रोग्राम आहे त्याच्या अंतर्गत आपण घेतोच.
बरं बरं.
आपण युजली ही जी व्हॅन आहे ती अर्ली डिटेक्शनसाठी ठेवलेली आहे की ग्रामीण भागामध्ये आपण गेलो आणि पेशंट चेक करताना आपल्याला आढळलं की ह्याला कॅन्सर आहे किंवा प्री कॅन्सरस लिजन आहे, तर ते आपण कसं डायग्नोज करू शकतो. आणि आपण त्याच्यासाठी ओरल कॅन्सरसाठी पर्टिक्युलरली ऑन्को सर्जन्स आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलला आपण अपॉइंट केलेले आहे, जे टाटावरून येतात. आतापर्यंत आपण सहा ऑपरेशन सिव्हिल हॉस्पिटलला केलेले आहे. तर ती कॅन्सर वॉरियर ओपीडी आपली दर ट्युजडेला सिव्हिल हॉस्पिटल ठाण्याला असते. तर जे ज्याला कुणाला असं वाटत असेल की कॅन्सर पेशंट्स डिटेक्ट झाले, प्री कॅन्सर असेल, सस्पेक्ट वाटत असेल, तर ते तुम्ही ट्युजडेला सिव्हिल हॉस्पिटलला पाठवू शकता. आपल्याकडे टाटा टाटाचे onco surgeon Maharashtra cancer warrior mister doctor Hitesh Singhvi, ते एव्हरी ट्युजडे इथे येतात, ओपीडी करतात. तर ग्रामीण भागामध्ये जर एखादा पेशंट आपल्याला आढळला तर आपण त्या पेशंटला प्रॉपर चॅनलाइज करतो की ट्युजडेला तुम्ही सिव्हिलला या. एकतर बायोप्सी आपण व्हॅनमध्ये घेतलेली असते, त्याचा रिपोर्ट यायला दहा पंधरा दिवस लागतात. त्याच्यानंतर जर तो पेशंट आपल्याकडे इथे लोकल लेवलला ट्रीट होण्यासारखं असेल, जर ऑपरेट करण्यासारखं असेल तर सिव्हिलला आपण त्याला ऑपरेट करतो. समजा कॉम्प्लिकेटेड सर्जरी वाटली किंवा त्याला किमोथेरपीची, रेडिओथेरपीची गरज आहे, जे युनिट्स आपल्याकडे आत्ता सध्या चालू नाही आहे, जो नवीन हॉस्पिटल आपला सिव्हिल हॉस्पिटल होतोय तो नऊशे बेडचा होतोय, तो सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, तर त्याच्यामध्ये किमोथेरपी, रेडिएशन थेरपी होणार आहे. तर सध्या जे आपल्याकडे इथे होण्यासारखे ते पेशंट आपण इथे करतो आणि जे पॉसिबल नाही ते आपण पुढे रेफर करतो त्यांना. आणि हेल्प होती थोडीशी, कारण ऑन्को सर्जन असल्यामुळे ते टाटामध्ये पुढचं त्यांना अपॉइंटमेंट मिळवून देणं किंवा लवकरात लवकर कशी ट्रीटमेंट करता येईल ते आपण बघतो.
आहेत. तर आपण इथे गायनॅकचा टेबल प्रोव्हाइड केलेला आहे, प्लस एक कॉल्पोस्कोपीचं मशीन प्रोव्हाइड केलेलं आहे. कॉल्पोस्कोपी मशीन इकडे
ही मशीन मागे आहे का?
हे मशीन आहे की ज्याच्याकडून आपण ज्यावेळेस तपासणी करतो तर ते तपासणी करत असताना थोडंसं इमेज क्लिअर इमेज येते, मोठी इमेज येते, जे आपल्याला नॉर्मल डोळ्यांनी बघता येत नाहीत असे चेंजेस आपल्याला कॉल्पोस्कोपी थ्रू बघता येतात. तर हे एक कॉल्पोस्कोपीचं मशीन आहे. आणि या गायनॅक डिपार्टमेंटमध्ये आता जे आपले काही गायनेकोलॉजिस्ट आहेत, आपण त्यांना इथे ड्युटी लावलेली आहेत. ज्यावेळेस ते विलेज लेवलला जातील कॅम्पसाठी तर त्यावेळेस जी थर्टी तीस वर्षावरील ज्या फिमेल्स आहेत तर त्यांच्यामध्ये ते गर्भाशय मुख कर्करोगाची तपासणी करणार आहेत. सध्या गर्भाशय मुख कर्करोगाचं प्रमाण खूप वाढत आहे, म्हणजे साधारण एक लाख स्त्रियांमागे त्रेचाळीस केसेस ह्या डिटेक्ट होत आहेत. पण हे खूप लेट स्टेजमध्ये डिटेक्ट झाल्यामुळे ते म्हणजे पेशंट स्वतःहून तयार होत नाहीत, त्यामुळे आपण त्यांना प्रत्येक तीस वर्षांनी फिमेलची याच्यामध्ये तपासणी करून घ्यायची आहे. ते एक बेसिकली व्ही I म्हणून तपासणी असते, visual inspection with acetic acid. तर हे आपण गायनाकोलॉजिस्ट आपले हे करणार आहे आणि त्यामध्ये जर पॉझिटिव्ह आलं तर त्याच्यामध्ये पुढे पॅप्समियर आहे किंवा बायोप्सी वगैरे घेण्याची प्रोव्हिजन पण या व्हॅनमध्ये आपण केलेली आहे.
कॅन्सरचं निदान ग्रामीण भागातल्या लोकांना फार उशिरा होतं, ते अर्ली स्टेजला व्हावं म्हणून हा सगळा कन्सेप्ट आहे आणि एक सुंदर अशी व्हॅन त्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचू शकते. ठाणे, रायगड व पालघर जिल्ह्यासाठी ही व्हॅन उपलब्ध आहे. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे त्यांनी प्रत्येकाने ग्रामीण भागातील आपल्या कॅन्सरग्रस्त परिचितांना, नातेवाईकांना जरूर शासनाच्या या व्हॅनचा लाभ घेण्यासाठी आग्रह धरावा, जेणेकरून शासनाच्या योजना यशस्वी होण्यास हातभार लागेल. ठाणे सिव्हिलच्या डॉक्टर अर्चना पवार, ठाणे जिल्हा दंत शल्यचिकित्सक व त्यांच्या टीमचे मनापासून आभार.